Hello friends, uh, welcome to M P S C Times and I'm uh, Doctor Nitin. Uh, today we have to discuss about the directive principles of state policy. Okay, so uh, let's start it. जर तुम्ही पहिल्यांदा चॅनल पाहत असाल तर खालती रेड कलरचं व सबस्क्राईबचं बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्यासमोर एक बेल बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा की जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळून जाईल. Okay, so let's start. भारतीय राज्यघटनेच्या चौथ्या भागात कलम छत्तीस ते एक्कावन्न दरम्यान मार्गदर्शक तत्वांची ही जी आहे ती तरतूद करण्यात आलेली आहे. कोणत्या भागामध्ये? कलम छत्तीस ते एक्कावन्न मध्ये. ओके, कलम छत्तीस ते एक्कावन्न मध्ये मार्गदर्शक तत्वांची ही जी आहे ती तरतूद करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे एकोणीसशे सदतीसच्या आयर्लंडच्या राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेत मार्गदर्शक तत्वांची तरतूद करण्यात आलेली आहे. कोणत्या राज्यघटनेवरून? आयर्लंडच्या राज्यघटनेवरून. आणि आयर्लंड किंवा आयरिश राज्यघटनेमध्ये ती स्पॅनिशच्या घटनेवरून घेण्यात आली होती. ओके, नेक्स्ट पॉईंट आहे की मार्गदर्शक तत्वांचं वर्गीकरण <clears throat> खालीलप्रमाणे करण्यात आलेलं आहे. पहिला आहे ते समाजवादी मार्गदर्शक तत्वे, सेकंड आहे गांधीवादी मार्गदर्शक तत्वे आणि थर्ड जे आहे ते उदारमतवादी मार्गदर्शक तत्वे. ओके, तर हे बेसिक आहे मार्गदर्शक तत्वांचं. तर भारतीय राज्यघटनेच्या चौथ्या भागामध्ये मार्गदर्शक तत्व मार्गदर्शक तत्वे आणि कलम छत्तीस ते एकावन्न दरम्यान, राईट, चौथ्या भागातील कलम छत्तीस ते एकावन्न दरम्यान मार्गदर्शक तत्वांचे जे आहे ती तरतूद करण्यात आलेली आहे. नंतर आहे की एकोणीसशे सदतीसच्या आयर्लंडच्या राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेत मार्गदर्शक तत्वांची तरतूद करण्यात आली. ओके, कुठल्या राज्यघटनेवरून म्हणजे भारताला आयर्लंडच्या राज्यघटनेवरून मार्गदर्शक तत्वांची जी तरतूद आहे ती केलेली आहे आणि आयर्लंड किंवा आयरिशच्या राज्यघटनेमध्ये ती स्पॅनिश या राज्यघटनेवरून घेण्यात आली होती. मार्गदर्शक तत्वांचे वर्गीकरण खालील प्रमाणे होता. एक आहे ते समाजवादी मार्गदर्शक तत्वे, गांधीवादी मार्गदर्शक तत्वे आणि उदारमतवादी मार्गदर्शक तत्वे. आता हे वन बाय वन आपण बघूया. आता ह्याच्यामध्ये येताना की जे असतील कलमे येतील सगळे, ओके, सगळे आर्टिकल्स येतील. तुमच्याकडे जर नोटबुक असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून ते तुम्ही राईट डाऊन करून घेऊ शकता. ओके, तर बघूया आपण समाजवादी मार्गदर्शक तत्वे.
तर कलम अडतीस एक, ओके, अडतीस फर्स्ट याच्यामध्ये काय आहे की लोककल्याण साधने, ओके, सामाजिक आर्थिक आणि राजकीय न्यायाने मुक्त असं लोककल्याण साधने हे समाजवादी मार्गदर्शक तत्व हे जे आहे ते आर्टिकल समाविष्ट केले याच्यामध्ये अडतीस एक नुसार. नंतर आहे अडतीस दोन. अडतीस दोन मध्ये काय तर विषमता कमी करणे. कशामधील विषमता कमी करणे? उत्पन्न, दर्जा, सुविधा आणि संधी यामधील जे आहे ती विषमता कमी करणे. नंतर कलम एकोणचाळीस, तर याच्यामध्ये कोणकोणत्या तरतूद केल्या त्या बघूया आपण आता. तर पहिला आहे पर्याप्त जीवन साधने, सेकंड आहे भौतिक संसाधनाचे समतामूलक वितरण, थर्ड जे आहे ते संपत्ती व उत्पादनांचे केंद्रीकरण होणार नाही, फोर्थ जे आहे ते स्त्री व पुरुष दोघांना समान वेतन, फिफ्थ जे असेल ते हानिकारक नसेल असा रोजगार, सिक्स्थ जे आहे ते बालकांना विकसित होण्याची संधी व शोषण व नैतिक अधपतनापासून बचाव. ओके, तर ते अशा पद्धतीनं याच्यामध्ये जे होतं ते त्यांनी समाविष्ट केलेलं आहे. नंतर बघूया आपण की एकोणचाळीस ए हे काय सांगते की सर्व व्यक्तींना समान न्याय व गरिबांना मोफत कायदेविषयक सल्ला किंवा सहाय्य. नंतर आहे बेकारी, वृद्धत्व, आजारपण आणि अपंगत्व अशा परिस्थितीत सार्वजनिक सहाय्य व काम आणि शिक्षण, हे कलम एक्केचाळीस मध्ये आहे. आपण सगळी सामाजिक मार्गदर्शक तत्वे बघत आहोत आता. नंतर बेचाळीस मध्ये कामगारांना कामाच्या ठिकाणी न्याय व स्त्रियांना मातृत्व सहाय्य. नंतर बघूया त्रेचाळीस मध्ये सर्व कामगारांना वाजवी वेतन, चांगले जीवनमान, सामाजिक व सांस्कृतिक संधी द्यावी. नंतर फोर्टी फोर्थ ए कामगारांना व्यवस्थापनात सहभाग, राईट. तर अशा पद्धतीने सामाजिक मार्गदर्शक तत्वे आहेत. आपण सामाजिक मार्गदर्शक तत्वे बघत आहोत, त्यामध्ये कोणत्या कोणत्या तरतुदी केलेल्या आहेत त्या त्या कलमामध्ये. नंतर सेहेचाळीस अनुसूचित जाती जमातींचे शैक्षणिक व आर्थिक संवर्धन. नंतर कलम सत्तेचाळीस आहार आणि जीवनमान उंचावणे तसेच सार्वजनिक आरोग्य व्यवस्था सुधारणे, राईट. तर अशा पद्धतीने सामाजिक मार्गदर्शक तत्वामध्ये ह्या ज्या आहेत त्या तरतुदी त्या त्या कलमामध्ये केलेल्या आहेत. तर MPSC वरती कसा प्रश्न विचारतो की एकीकडे तुम्हाला आर्टिकल्स टाकेल आणि दुसरीकडे त्याच्यामध्ये ज्या तरतुदी असतील त्या त्या त्यांच्या जोड्या लावायला तुम्हाला याच्यामध्ये विचारू शकतात.